नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चालू घडामोडी. आजची तारीख आहे सोळा जानेवारी दोन हजार चोवीस आणि या व्हिडिओची जी पी डी एफ आहे ही तुम्हाला आमच्या टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि पी डी एफ डाउनलोड करून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न, केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीसच्या पुरस्कारात देशात कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक पटकावला आहे? तर उत्तर आहे पर्याय ए, महाराष्ट्र या राज्याने केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीसच्या पुरस्कारात देशात प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. देशाची जी राजधानी आहे दिल्ली येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला आणि यात आपल्या महाराष्ट्राला प्रथम क्रमांक भेटलेला आहे. स्वच्छ भारत मिशन अर्बन अंतर्गत दोन हजार सोळा पासून याची सुरुवात झालेली आहे या वार्षिक पुरस्काराची, हे लक्षात ठेवा. आणि यामध्ये आपल्या महाराष्ट्राला प्रथम क्रमांक भेटलेला आहे. त्यानंतर स्वच्छ शहरांच्या यादीत नवी मुंबई हे जे शहर आहे हे तिसऱ्या क्रमांकावर आलेलं आहे. आणि जर तुम्हाला दुसऱ्या क्रमांकाला किंवा तिसऱ्या क्रमांकाला विचारलं तर बघा, महाराष्ट्र प्रथम क्रमांक, त्यानंतर मध्य प्रदेश हा दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि त्यानंतर छत्तीसगड हा तिसऱ्या क्रमांकावर आहे. दोन हजार तेवीसच्या पुरस्कारांमध्ये चार हजार चारशे सोळा शहरी स्थानिक संस्था, त्यानंतर एकसष्ट छावण्या आणि अठ्ठ्याऐंशी छोटी शहरे यांचा समावेश यामध्ये होता. आणि त्यामध्ये महाराष्ट्र हा प्रथम क्रमांकावर, त्यानंतर मध्य प्रदेश सेकंड आणि छत्तीसगड थर्ड. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, टाइम मासिकाच्या दोन हजार तेवीसच्या जगातील सर्वोत्कृष्ट कंपनीच्या यादीत कोणाला स्थान मिळाले आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इन्फोसिसला. टाइम मॅगझिनच्या किंवा मासिकाच्या दोन हजार तेवीसच्या जगातील सर्वोत्कृष्ट कंपन्यांच्या यादीत टॉप हंड्रेडमध्ये इन्फोसिस या एकमेव भारतीय कंपनीचा समावेश करण्यात आलेला आहे. ही एकमेव भारतीय कंपनी आहे जिचा समावेश टाइम मासिकाच्या दोन हजार तेवीसच्या यादीत करण्यात आलेला आहे. इन्फोसिसची जी स्थापना आहे ही एकोणावीसशे एक्क्याऐंशी मध्ये झाली होती. इन्फोसिस ही एन वाय एस ई वर सूचीबद्ध असलेल्या जागतिक सल्लागार आणि I T सेवा कं-, ही एक सेवा कंपनी आहे. कंपनीत तीन लाख छत्तीस हजाराहून अधिक कर्मचारी आहेत. टाइमच्या यादीत पहिल्या टॉप चार मध्ये सर्व मोठ्या टेक आहेत आणि त्या अमेरिकेतील आहेत. यात मायक्रोसॉफ्ट, त्यानंतर ॲपल, त्यानंतर अल्फाबेट जी गुगलची मूळ मालकीची असलेली कंपनी आहे आणि त्यानंतर मेटा या कंपन्यांचा यामध्ये समावेश आहे. या सुद्धा लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या देशाने एच टू ए या रॉकेटचे प्रक्षेपण केले आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जपान या देशाने एच टू ए या रॉकेटचे प्रक्षेपण केलेले आहे.
जपान एक्सप्लोरेशन एजन्सी म्हणजेच जे ए एक्स ए म्हणजेच जपानची जी अंतराळ संस्था आहे हिने आपली जी चंद्र मोहीम आहे मून स्नायपर चे यशस्वी प्रक्षेपण केलेले आहे आणि हे प्रक्षेपण तानेगाशिमा अंतराळ केंद्रातून करण्यात आलेले आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चार, कोणता व्याघ्र प्रकल्प हा भारतातील पहिला डार्क स्काय पार्क ठरला आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पेंच. हा जो व्याघ्र प्रकल्प आहे हा भारतातील पहिला डार्क स्काय पार्क ठरला आहे. आता सर्वात आधी तुम्हाला हे माहिती पाहिजे की डार्क स्काय पार्क म्हणजे काय. तर डार्क स्काय पार्क म्हणजे असं क्षेत्र जिथं फक्त नैसर्गिक प्रकाश असेल, म्हणजेच कृत्रिम प्रकाशाचा अभाव असेल आणि त्या ठिकाणाची जी हवा आहे तर ही प्रदूषणमुक्त असेल आणि ज्यामुळे आकाश जे आहे तर ते सहज आपल्याला पाहता येईल किंवा न्याहाळता येईल, तर त्याला म्हणतात डार्क स्काय पार्क. तर आपल्या भारतातील पेंच हा जो व्याघ्र प्रकल्प आहे हा डार्क स्काय पार्क ठरलेला आहे. इंटरनॅशनल डार्क स्काय असोसिएशन म्हणजेच I D S A या संस्थेने पेंच व्याघ्र प्रकल्पाला भारतातील पहिलं डार्क स्काय पार्क होण्याचा मान दिला आहे, हे लक्षात ठेवा. कोणत्या असोसिएशनने? तर I D S A. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये इंटरनॅशनल डार्क स्काय असोसिएशन ही संस्था सुरू झाली. तर हिची सुरुवात कधी झालेली आहे? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये. पेंच व्याघ्र प्रकल्पातील डार्क स्काय पार्क हा आशियातील पाचवा प्रकल्प असून याआधी आशिया खंडात जपान आणि दक्षिण कोरियामध्ये असे प्रकल्प उभारण्यात आलेले आहेत. हे पॉइंट सुद्धा महत्वाचे आहेत. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या राज्यात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नमो महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभ करण्यात आला आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा, देशातील सर्वात मोठ्या शिवडी नावासेवा या सागरी सेतू पुलाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. बघू शकता यालाच अटल सेतू सुद्धा म्हणतात. मुंबईतून पुणे किंवा कोकणातून कोकणात जाण्यासाठी शिवडी ते नावाशेवा असा अटल सागरी सेतू आहे. या सेतूचे काम डिसेंबर दोन हजार सोळा मध्ये सुरू करण्यात आलेले होते आणि अटल सेतू बांधण्यासाठी सतरा हजार आठशे चाळीस कोटी इतका खर्च आलेला आहे. हा सहा पदरी ब्रिज असून एकवीस पॉईंट आठ किलोमीटरचा आहे. त्यापैकी सोळा पॉईंट सोळा पॉईंट पाच किलोमीटरचा हा जो भाग आहे हा समुद्रावर बांधण्यात आलेला आहे आणि पाच पॉईंट पाच किलोमीटर मीटरचा जो भाग आहे तर हा जमिनीवर आहे. हे लक्षात ठेवा, तुम्हाला हे विचारू शकतात. अटल सेतू हा सर्वात लांब पूल तर आहेच, पण हा भारतातील सर्वात लांब सागरी पूल देखील आहे. हा पॉईंट सुद्धा महत्वाचा आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सात, कोणत्या ठिकाणच्या हनुमानगडी बेसन लाडूला जी I tag प्राप्त झालेला आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अयोध्या येथील हनुमानगडी बेसन लाडूला जी I tag प्राप्त झालेला आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ, दोन हजार तेवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार प्रदान सोहळा कोठे पार पडला? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कोलकाता येथे हा सोहळा पार पडला. आणि दोन हजार तेवीसचा मराठी भाषेतील युवा साहित्य अकादमी पुरस्कार हा विशाखा विश्वनाथ यांना भेटलेला आहे. आणि त्यानंतर दोन हजार चोवीसचा जो पुरस्कार आहे तर हा दिल्ली येथे होणार आहे. दोन हजार चोवीसचा हा दिल्ली येथे होणार आहे आणि दोन हजार तेवीसचा हा कोलकाता येथे झाला. आणि दोन हजार चोवीसचा जो पुरस्कार आहे तर हा मराठी भाषेतील साहित्य अकादमीचा पुरस्कार कोल्हापुरातील कृष्णात खोत यांना रिंगण या कादंबरीसाठी जाहीर झालेला आहे आणि हा दिल्ली येथे बारा मार्च दोन हजार चोवीसला प्रदान करण्यात येणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि हा जो पुरस्कार आहे तर हा पुरस्कार चोवीस भाषांमध्ये उत्कृष्ट साहित्य निर्माण करणाऱ्या लेखकांना दिला जातो आणि या पुरस्काराला साहित्य विश्वातील अतिशय मानाचा पुरस्कार मानला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक नऊ, राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी कोणत्या देशाच्या सरकारने तेथील हिंदू धर्माच्या अधिकाऱ्यांना दोन तासाची रजा मंजूर केली आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मॉरिशस येथील जे सरकार आहे तर तेथील हिंदू धर्माच्या अधिकाऱ्यांना दोन तासाची रजा त्यांनी मंजूर मंजूर केलेली आहे. प्रश्न क्रमांक दहा, भारतीय सेना दिवस कधी साजरा करतात? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पंधरा जानेवारीला. प्रश्न क्रमांक अकरा, भारतीय नौदलासाठी पहिल्या स्वदेशी बनावटीच्या कोणत्या मानवरहित विमानाचे अनावरण करण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दृष्टी दहा स्टारलाइनर या मानवरहित स्वदेशी बनावटीच्या विमानाचे अनावरण भारतीय नौदलासाठी करण्यात आलेले आहे. भारतीय नौदलासाठी दृष्टी दहा स्टारलाइनर मानवरहित विमान अदानी डिफेन्स अँड एरोस्पेस कंपनीने तयार केलेले आहे. हा पॉईंट लक्षात ठेवा. अदानी डिफेन्स अँड एरोस्पेसने तयार केलेल्या मानवरहित दृष्टी दहा स्टारलाइनर विमानाचे अनावरण हैदराबाद येथून करण्यात आलेले आहे. भारतीय स्वदेशी बनावटीच्या दृष्टी दहा स्टारलाइनर मानवरहित विमानाची उडण्याची जी क्षमता आहे तर ही सलग छत्तीस तासाची आहे. प्रश्न क्रमांक बारा, Global Banking and Finance Award दोन हजार तेवीसने कोणत्या बँकेला सन्मानित करण्यात आले आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक D, Union Bank of India या बँकेला या अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेले आहे. युनियन बँक ऑफ इंडिया ही भारतीय राष्ट्रीयकृत बँक आहे आणि या बँकेची स्थापना आहे ही एकोणावीसशे एकोणावीस मध्ये झाली आणि एकोणावीसशे एकोणसत्तर साली हिचे राष्ट्रीयकरण झाले. मुंबई येथे मुख्यालय असलेल्या या बँकेचे त्रेसष्ट पॉईंट चौवेचाळीस टक्के मालकी भारत सरकारकडे आहे आणि या बँकेकडे तेरा पॉईंट पंचेचाळीस अब्ज अमेरिकन डॉलरची मालमत्ता सुद्धा आहे. या बँकेचे उद्घाटन महात्मा गांधीजींच्या हस्ते अकरा नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणावीसला झाले.
तर मित्रांनो, अशाच प्रकारचे करंट अफेअर्सचे महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत आणि याकरिता आमच्या चॅनलसोबत जुळून राहा. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमचे जे नवीन व्हिडिओ येतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचेल. आणि ज्यांनी आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलेलं तर त्यांनी सर्वात आधी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करून घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.